नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूबचं चॅनल #Creation यामध्ये. चला तर मग आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर भज्याची रेसिपी तर झालीच पाहिजे ना. तर मग चला अशीच मी एक भन्नाट अशी कांद्याच्या भज्याची रेसिपी आणलेली आहे. तर त्याला काही ठिकाणी कांदा भजी म्हणतात, काही ठिकाणी खेकडा भजीसुद्धा म्हणतात, असं सुद्धा मी ऐकलेलं आहे. त्यामुळे चला तर मग आता आज आपण कांदा भजी करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी एक 5 ते 6 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत मी, जे उभे चिरून घेतलेले आहेत. आता चिरल्यानंतर ते काही सुट्टे वेगवेगळे होत नाही, तर त्यासाठी ते सगळे वेगवेगळे करून घेतलेले आहेत. त्याचे जे पाकळ्या असतात त्या त्या आता चांगल्या वेगवेगळ्या करून घेतलेल्या आहेत आणि थोडंसं मीठ लावून त्याला जरा वेळ अर्धा तास आपण साईडला करून ठेवूया, जेणेकरून त्याला पाणी सुटेल आणि त्याच्यामध्ये मग आपण बाकीच्या पदार्थ टाकू शकतो. आता मी अर्धा तास साईडला ठेवलं होतं, त्यानंतर आता बघा त्याला पाणी सुटल्यासारखं झालेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये एक 4 ते 5 चमचे मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर पाव वाटी एवढं बेसन टाकलेलं आहे. आता जास्त पीठ टाकायचं नाही, कारण आपले भजे एकदम कुरकुरीत व्हायला हवेत, त्यासाठी तांदळाचं पीठ आणि आपले भजे एकदम छान कुरकुरीत होणार आहेत. आता बघा मी त्याच्यामध्ये पाव वाटी इतकंच बेसन पण टाकलेले आहे. बेसन टाकल्यानंतर मी 1 चमचा एवढा ओवा टाकलेला आहे आणि ओवा टाकून झाल्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडीशी एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत, तर त्या चांगल्या बारीक वाटून टाकणार आहोत त्याचा ठेचा. त्याच्याऐवजी तुम्ही 1 चमचा लाल तिखट पण टाकू शकता, पण मी हिरवी मिरची टाकते कारण त्यांनी जरा चव चांगली येते त्यासाठी. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडासा किंचित भर एवढं हे टाकणार आहोत हळद, किंचितच टाकायची, जास्त नका टाकू, नाही तर पूर्ण तेल आपलं पूर्ण पिवळ्या कलरचं होऊन जातं त्यासाठी. तर हळद टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडासा सोडा टाकणार आहोत. सोडा पण एकदम चिमूटभरच टाका. बघा आता मी केवढूसा टाकलाय, तेवढंच टाकून द्यायचं सोडा. आणि मीठ टाकताना काय करायचं आहे, कारण आपण आधी मीठ टाकलेलं आहे त्यामुळे त्याचा अंदाज घेऊनच मीठ टाकायचं, नाहीतर दरवेळेस सारखं जास्त मीठ टाकण्यात येईल. त्यामुळे लक्षात ठेवा की आधी किती मीठ टाकले आणि आता किती मीठ टाकताय तुम्ही, त्याचा अंदाज घेऊन मग त्यानंतरच मीठ टाका. ओके, त्यानंतर आता आपण त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपलं भज्याचं जे पीठ आहे ते चांगलं तयार झालेलं आहे. तर त्यासाठी आपण काही पाणी वापरणार नाही आहोत. त्याला जेवढं पाणी सुटेल कांद्याला तेवढ्याच पाण्यामध्ये आपण त्याचं चांगलं बॅटर तयार करून घेणार आहोत. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की मला थोडंसं पीठ कमी पडलेलं आहे, तर तुम्ही आणखी 1-2 चमचे बेसन पीठ त्याच्यामध्ये टाकून भज्याचं पीठ एकदम तयार करून घेऊ शकता. जर तुम्हाला वाटलं पाणी जास्त वाटतंय तरच, नाही तर मग हे असंही एकदम छान होऊन जातात भजे, एकदम कुरकुरीत होतात. बेसन जास्त टाकलं तर कुरकुरीत होत नाहीत, त्यासाठी बेसन आणि पीठ म्हणजे कोणतं पण पीठ असू द्या ते कमीच टाकायचं. आता बघा फक्त थोडंसं कोटिंग झालेलं आहे पूर्ण कांद्याला, आपलं सगळीकडं चांगलं बेसन लावून घेतलेलं आहे मी. आता बघा एकदम छान तयार झालेलं आहे आपलं जे भज्याचं जे पीठ आहे ते चांगलं.
त्यानंतर एक कढई घेतलेली, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, ते तेल गरम करून घेतलेलं आहे. आता गरम पूर्ण चांगलं प्रॉपर झालं आहे का नाही त्यासाठी मी एक कांदा पात टाकून बघितली त्याच्यामध्ये पाकळी. ते बघा आता चांगली पूर्ण फुलून वरती आलेली, म्हणजे आपलं तेल आहे ते चांगलं पुरेसं गरम आहे आपल्या भज्यांसाठी. जास्त पण गरम नका करू, भजी सगळे करपून जातील. आणि कमी तेल गरम केलं तर भजे पूर्ण तेल पकडतील त्यासाठी. आता बघा मी थोडे छोटे छोटे भजे घालून घेते. भजे एकदम छोटे छोटेच घाला, जास्त मोठे नका घालू, ते कुरकुरीत न होत पण नाहीत आणि मग ते आतून कच्चे पण राहतात. त्यासाठी पूर्णपणे आता आपण त्याला तळून घेणार आहोत. आता बघा पूर्ण मी एक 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 करून पूर्ण भजे तळून घेते. आता ह्या एवढ्या पिठामध्ये आपल्याला एक 3 ते 4 माणसांना पुरतील एवढे भजे पुरेसे होतात. बाहेर पाऊस चालू आहे, आतमध्ये भज्यांचा वास एकदम मस्त वाटून जातं. त्यामुळे नक्की पावसाळ्यामध्ये भजे ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमचे भजे कसे झाले ते. तुम्हाला माझे भजे आवडले का, माझी रेसिपी आवडली का, ते पण चांगलं मला कमेंटमध्ये सांगा. तर तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब करता त्याच वेळेस बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन रेसिपीचा अलर्ट येईल, नोटिफिकेशन येईल त्यासाठी. तर बघा आता मी पूर्ण भजे टाकून घेतलेले कढई भरून आणि त्याला चांगलं हलवून घेते. त्याला चांगलं जास्त असं हलवतच नाही राहायचं, थोडंसंच हलवायचं, जेणेकरून ते असे सादळल्यासारखे होणार नाही, छान कुरकुरीत खुसखुशीत होतील त्यासाठी. तर बघा मी त्याला हलवून एकदम मिक्स करून घेते खालचे वरती करून, जेणेकरून आपले भजे करपणार नाहीत. आता बघा आपले जे भजे आहेत ते छानपैकी तयार झालेले आहेत. So thanks for watching, bye bye.